नमस्कार, Priyanka's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण bhendichi bhaji तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि चिकट न होता कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. Priyanka's kitchen नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी सुरुवातीला bhendi स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर याला कपड्याने चांगली पुसून घ्यायची आहे. bhendi चांगली कोरडी झाली पाहिजे तरच ते चिकट होणार नाही. तर इथे मी पाव किलो bhendi घेतलेली आहे. आता आपण याला बारीक चिरून घेऊया. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने मी याला बारीक चिरून घेतलेलं आहे. इथे एका पॅनमध्ये घेऊयात एक चमचा तेल. आपल्याला सुरुवातीला bhendi चांगली भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्याची फोडणी करून घेणार आहोत. तर इथे तेल चांगलं गरम झालं की आपण bhendi यामध्ये घालून घेऊयात. bhendi भाजताना शक्यतो गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची, स्लो ठेवायची नाही, नाहीतर मग bhendi चिकट होऊ शकते. तर हाय फ्लेमवर किंवा मीडियम टू हाय फ्लेमवरती ही bhendi आपल्याला चांगली याला डाग पडेपर्यंत परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने bhendi सुरुवातीला थोडीशी परतून घेतली की ती भाजी देखील पटकन होते आणि खाण्यासाठी देखील चव चांगली येते आणि त्यानंतर ही चिकट देखील होत नाही. तुम्ही ते सांगितलेल्या पद्धतीने जर bhendi नक्की ट्राय केला तर bhendichi bhaji आहे ते चिकट होणार नाही आणि जी लोकं bhendichi bhaji खाताना नाक मुरडतात ती देखील ही भाजी नक्की खातील. तर याला अशा पद्धतीने सतत हलवत आपल्याला या भेंडीला चांगली डाग पडेपर्यंत परतून घ्यायची आहे. कुठेही गॅसची फ्लेम लो करायची नाही, मीडियम टू हाय फ्लेमवरच ही bhendi चांगली परतून घ्यायची आहे. सुरुवातीला जर तुम्ही तेलामध्ये कांदा वगैरे फोडणी केला तर bhendi चिकट होण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने आपण bhendi सुरुवातीला चांगली डाग पडेपर्यंत परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण भाजी करण्यासाठी घेणार आहोत. तर इथे आपल्याला ही भाजी bhendichi bhaji आहे ती परतण्यासाठी साधारण तीन ते चार मिनिटं लागतात. इथे याला चांगले डाग पडलेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता याच पॅनमध्ये घेऊयात एक चमचा तेल. तुम्हाला तेलाचं प्रमाण थोडं कमी हवं असेल तर तुम्ही कमी देखील करू शकता. आता यामध्ये घालूयात अगदी पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं. जिरं आणि मोहरी चांगली तडतडली पाहिजे, मोहरी चांगली तडतडली पाहिजे, जिरं देखील चांगलं फुललं पाहिजे. त्यानंतर आपण यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. इथे मी मीडियम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता याला मीडियम गॅसवरती चांगला कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊयात. आता याचमध्ये एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि दोन मिरचीचे तुकडे घालून घेऊयात. लसूण आपण ठेचून घेतलेले आहे, तुम्ही बारीक चिरून देखील यामध्ये घालू शकता. आता याला कांद्यासोबत चांगले परतून घेऊयात. यावेळी देखील आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची नाही, मीडियम गॅसवरच परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडासा हिंग घालून घेऊयात. हिंग घातल्यामुळे या भाजीला एक मस्त अशी टेस्ट येते. अगदी चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा परतून घेऊयात.
ही भाजी बनवण्यासाठी खूप जास्त देखील वेळ लागत नाही आणि ही भाजी चिकट देखील होत नाही. या ठिकाणी तुम्ही टोमॅटोचा देखील वापर करू शकता. इथे अर्धा टोमॅटो तुम्ही बारीक चिरून घातला तरी देखील चालेल, पण मी त्या ठिकाणी इथे चिंचेचा वापर करणार आहे. चिंच घातल्यामुळे देखील भाजी एक प्रकारची चव एकदम आंबटसर अशी येते आणि खूप जास्त टेस्ट देखील येते. टोमॅटो घातली की याला थोडीशी पाणी सुटते म्हणून मी ते टोमॅटो घातलेला नाहीये. त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धना पावडर घालून घेणार आहे. बाकीचे यामध्ये कोणतेही मसाले वापरायचे नाहीत. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही लाल तिखटाचा वापर देखील करू शकता. तर यामध्ये अगदी मी अर्धा चमचा धना पावडर घालून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा याला चांगले मिक्स करून घेऊयात. इथे आपण कोणतेही दुसरे पावडर मसाले घातलेले नाहीयेत. आता आपण यामध्ये भेंडी जी भाजून घेतलेली होती ती घालून घेऊयात आणि याला चांगले मिक्स करून घेऊयात. सुरुवातीपासून आपण इथे कुठेही मिठाचा वापर अजून देखील केलेला नाहीये. जर तुम्ही या ठिकाणी सुरुवातीलाच मीठ घातले तर भाजी चिकट होऊ शकते, कारण मीठ घातल्यामुळे त्याला पटकन पाणी सुटतं, तर त्यामुळे भाजी चिकट होण्याची शक्यता असते. तर इथे मीठ घालून घ्यायचं नाही, सुरुवातीला भाजी छान अशी शिजवून घ्यायची आणि त्यानंतरच अगदी शेवट आपण मीठ घालणार आहोत. त्याला चांगले परतून मिक्स करून झाले की आपण यावर झाकण ठेवून या भाजीला एक एक मिनिटाने चांगली वाफ काढून घेणार आहोत. अगदी दोन ते तीन मिनिटे इथे लागतात भाजी शिजण्यासाठी. तर याला मध्ये मध्ये एका मिनिटामध्ये झाकण काढून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून याला लो गॅसवरती तीन ते चार मिनिटे शिजवून घेणार आहोत. म्हणजे यामध्ये जे आपण पावडर मसाले वापरले त्याची चव भेंडीमध्ये चांगली उतरेल. तर इथे मी साधारण दोन ते तीन मिनिटे ही भाजी चांगली शिजवून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपण वाफ काढून घेतलेली आहे तरी देखील ही भेंडीची भाजी एकदम सुटसुटीत अशी तयार झालेली आहे, कुठेही याला चिकटपणा आलेला नाही. आता इथे भेंडी चांगली शिजलेली आहे का ते पाहूयात. इथे भेंडी मस्त मऊसूत अशी शिजलेली आहे. आता आपण अगदी शेवटी यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. गॅस बंद करण्याचा थोडा वेळ आधीच आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे याला पाणी सुटणार नाही. मीठ घालून याला चांगले परतून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये आणखीन थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि चांगले मिक्स करून घेऊयात आणि गॅसची फ्लेम बंद करून आपण ही भाजी सर्व करण्यासाठी घेणार आहोत. तर तुम्ही इथे सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवून अशा पद्धतीने भाजी नक्की ट्राय करून पहा, चिकट होणार नाही, एकदम खाण्यासाठी मस्त लागते. इथे आपली ही भेंडीची भाजी एकदम चिकट न होता मस्त अशी सोप्या पद्धतीने अगदी कमी वेळामध्ये तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर तुम्ही या पद्धतीने ते सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवा आणि अशा पद्धतीने भेंडीची भाजी नक्की ट्राय करून पहा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.